कोगनोळी येथे पंचकल्याण महोत्सवाची मुहूर्तमेढ. भाविकांची उपस्थिती, विविध धार्मिक कार्यक्रम. कोगनोळी येथील 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिर येथे जानेवारी 22 ते 26 अखेर पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महोत्सवाची मुहूर्तमेढ सोमवार तारीख 1 रोजी सकाळी 10 वाजता ग्रामपंचायत सदस्य राजगोंडा पाटील, सुरेखा पाटील, कुमार पाटील, पद्मजा पाटील, पंकज पाटील, अमृता पाटील आदी दाम्पत्यांच्या हस्ते विविध धार्मिक कार्यक्रमाने झाली. पौरोहित्य डॉक्टर अंकित उपाध्ये यांनी केले. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील, महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील उपस्थित होते. सकाळी 10 वाजता येथील 1008 आदिनाथ दिगंबर जैन मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम व पूजन झाले. सवाद्य मिरवणूक काढून 108 श्री शांतिसागर भवन येथे मिरवणुकीची सांगता केली. पंचकल्याण ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंडप मुहूर्तमेढ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बोलताना माजी मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले, 108 श्री शांतिसागर भवनची वास्तुशांती 6 जानेवारी रोजी असून तयारी पूर्ण झाली आहे. याच ठिकाणी जानेवारी 22 ते जानेवारी 26 अखेर पंचकल्याण महोत्सवाचे आयोजन केले आहे. दोन्ही धार्मिक सोहळ्याचा लाभ पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी घेण्याचे आवाहन त्यांनी केले. यावेळी रमेश शेटे, एल. चौगुले, कुमार पाटील, रमेश पाटील, संदीप खोत, संजय खोत, धीरज मगदूम, राजगोंडा चौगुले, राजेंद्र चौगुले, अनिल चौगुले, उदय मोनाप, कीर्ती पाटील, अन्य श्रावक, श्राविका उपस्थित होते.
बेकर्स कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.